मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं कराड वडगाव येथील ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो पार पडत आहे आणि जवळपास सत्तर गट मित्रांनो या मैदानाचे पार पडलेले आहेत आणि आता सेमीफायनलचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. या सेमीफायनलमध्ये मित्रांनो अ, नियोजनानुसार आठच सेमी होते, परंतु अ, बैलगाडी मालकांच्या प्रतिसादामुळे भरपूर गाड्या जुळल्यामुळे मित्रांनो आयोजकांनी निर्णय घेऊन एक सेमी वाढवला आणि या मैदानात ते आठच्या ऐवजी नऊ सेमी मित्रांनो पार पडणार आहे. तर या नऊ सेमीमध्ये मित्रांनो सेमीफायनल तीनमध्ये तास क्रमांक एकवरती रुस्तम हिंदकेसरी जोडी बकासूर आणि माहिब्या, बकासूर आणि माहिब्याची जोडी मित्रांनो सेमीफायनल ती तास एकवरती मित्रांनो पळणार आहे. या मैदानामध्ये देखील मित्रांनो कुठंतरी बकासूरची कड पाठ सोडत नाही अशा पद्धतीचं म्हणावं लागेल. सेमी नाही तर फायनलला बकासूरला कंटिन्यू कडच येत आहे. या मैदानात देखील सेमीफायनल तीनमध्ये तास क्रमांक एकवरती ही मित्रांनो गाडी पळणार आहे. त्याचबरोबर रणजित निंबाळकर सरांचा सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो आणि शिरसोडीची रायफल ही गाडी मित्रांनो सेमीफायनल चारमध्ये तास क्रमांक दोनवरती आहे. सर्जा आणि रायफल सेमीफायनल चार तास दोन. त्याचबरोबर हरण्या तीनशे एक याची गाडी मित्रांनो सेमीफायनल पाचमध्ये तास क्रमांक एकवरती आहे. हरण्या सेमीफायनल पाच तास क्रमांक एकवरती. त्याचबरोबर मित्रांनो खटाव तालुक्याचे मुलुक मैदानी तोप लक्ष्मणराव हा सेमीफायनल सहामध्ये तास क्रमांक सहावरती पळताना दिसेल. लक्ष्मणराव सेमीफायनल सहा तास सहा. त्याचबरोबर सुंदर बॉस आणि गर्णिकरांचा राजा ही गाडी मित्रांनो सेमीफायनल सातमध्ये तास क्रमांक चारवरती पळताना दिसेल. सुंदर आणि राजा सेमीफायनल सात तास क्रमांक चार. आणि मित्रांनो छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन हा सेमीफायनल तुम्हाला आठ किंवा नऊमध्ये मित्रांनो लखन पळताना दिसेल. सेमीफायनल आठ किंवा नऊ लखनची गाडी मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला पळताना दिसेल. सगळे सेमी मित्रांनो सुट्टेच लागलेले आहेत. प्रत्येक सेमीमध्ये एक एक टॉपची गाडी आहे. पाहूया आता कशा पद्धतीची लढत मित्रांनो सेमीफायनलमध्ये होतो आणि फायनलसाठी कोणकोणत्या गाड्या गोलालाच पात्र ठरतात. धन्यवाद.